तिकडे मुख्यमंत्र्यांनी आपला पदभार स्वीकारला सहाव्या मधल्यावरच्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात जात देवेंद्र फडणवीस यांनी आपला पदभार स्वीकारला राज्य सरकारची लाडकी महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजना यापुढेही सुरू राहणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं मात्र या योजनेच्या निकषाबाहेर अजूनही जे लाभ घेत असतील त्यांना कमी करणार असे संकेत नवनिर्वाचित मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेत लाडक्या बहीण योजनेत निकषांच्या बाहेरच्या काही बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल पण सरसकट पुनर्विचार केला जाणार नाही असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं ला। लाडकी बहीण योजना ज्याचा तुमच्या विषयात मोठा वाटा आहे एकवीसशे रुपये करण्याची घोषणा केली होती तो निर्णय साधारणतः सा कधीपर्यंत होणार आणि दुसरं आता एक चर्चा सुरू आहे की दीड हजार जेव्हा दिले तेव्हा स्मृतीने एकवीच्या वेगळं बहुती निवडणाराची चर्चा आहे त्याचबरोबर ठीक आहे ते असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आता बजेटच्या आम्ही त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था कर आम्ही आधी करू स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातलं कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मी आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेले मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली अशाच प्रकारे जर अपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत ते निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही